तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. तर चला आता चाललो आहे. काल पण गौरीना गेलो, आज पण मामींची तर चाललो आहे गौरीना विसर्जनला. आणि बाबाचा बड्डे आहे, प्लस जाऊन सेलिब्रेशन पण करायचे. आणि इथं बघा प्रसाद बनवले, बाकी कोणतरी बनवले, आता खाऊ. चला रेडी बिडी झाले, जाऊ मस्त आहे की तिकडं. आज पण गौरीना. चला प्रसाद बघा, टेस्टी लागतं एकदम भारी. कवा तरी या खायला घरात, गणपतीलाच भेटता असं, बाकी दिवस नाही भेटत. चला आता आम्ही चाललो केक आणायला. केकची ऑर्डर दिली आहे जितू मामाच्या शॉपमध्ये. ऊन पक्का डोळ्यावर येतं बघा. आता आम्ही चाललोय केक आणायला. जाऊ आता. आता आला केक घ्यायला. बघा मामाचा नाही येत. डार्क चॉकलेट नेहमीप्रमाणे तोच चांगला लागतं. नक्की केक शॉपला व्हिजिट करा आणि सांग की कसं असतं, टेस्ट भारी असतं ना डार्क चॉकलेटची. बघा एकदा व्हिजिट करून सांगा एकदा बनवायला. चला आता चाललो आम्ही. इकडं मम्मी येतं. मम्मी बघा असं काही फिरायलाच चालेल ड्रेस बिस घालून. आणि मोठे तर चला, एक माणूस कुठे गेला आपला? तो नाही मोठे आहे गीत गीत. हे बघा आला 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 आला. केक जेवणाला, केक जेवणला बाई.
केक जेवण गडबडी होते पण एक आलेलं नाही.
माझ्या बर्थडे सारखा टक्षी ना. आता सांगा कुठं जायचा, फक्त एवढीच जागे काय जायचं आहे का?
ए सुलतान,
ए, ए, तुला काय समजतो का? हो चल साईडला चल चल, बदलापूरला तर मामींची तर चल. गाईच रस्त बघा, आम्ही ओढून बसल्या बाबा. कमरेची मालिश कशी होत? हा आता नीट आला जरा. अख्खा रस्त्यात नुसतंच खड्डा खड्डा. आता चाललो अर्ध्या रस्त्याला पोचले, अजून अर्धे पण ना. चला जाऊ आता. तर काय चला आता पोचलो. तर बाबाचा बड्डे आहे.
हॅपी बर्थडे टू you. आले केक आला.
बाबा बसल्यात बाबा. चला आता सेलिब्रेशन करून घेऊ. बाबा वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. चला.
चला आता आरती करून जाऊ.
आली आली.
हिने लिपस्टिक बघा गौरी लावले.
तुम्ही लिपस्टिक का लावली सांग?
काही नाही.
थोडीशी लावली बोलते.
गाईज बघा, गौरीला लाईटवाली वेणी आहे. मामीने आणली ना. मामी कुठं आणले लाईटवाली वेणी बघा. सेल डाऊन झाले तिथं.
तर गाईज चला आता आम्ही निघालेलो आहे. तर आज झालं 5 दिवसाचा गणपती विसर्जन, तसाच आमचा उपवास सुटला. बरोबर मग आता आम्ही थांबलो KFC खायला, कोंबडी गावाला. तर KFC आणि मामी सांचा उपास आहे आज गुरुवार म्हणून. ठीक आहे, मग मामीचा उपास असतं म्हणजे पहिलेपासून. तर चला तर जाऊ, आजूबाजूला लावले बघा, तर मोठे आहे. तर चला आता खाऊ. आमच्यासाठी ऑर्डर देता. चला आता ऑर्डर तर दिले, मस्त की लेग मागवले, लेग खाऊ मस्त की. किती दिवसाचा उपास घेत?
7.
बाई.
8 दिवसापासून खाल्लं नाही ना आपण.
हा, व्हेजच खाता कंटिन्यू. आता नाही करमत, आता काय जोरच येवत झाला. तर चला मस्त की ताव मारू चिकन मारू बरेच दिवसांच्या. 5 दिवसाच्या गणपती गेलो आम्ही खातो नेहमीप्रमाणे ना रे. चला आता खाऊ मस्त आहे. तर मोठ्यानं मामी गेले पिझ्झा आणायला, त्यांचा उपास आहे व्हेज. चला काय झाला आमची ऑर्डर आले. चला पार्सलच नाही हो, गाडीनेच खाऊ आपण मस्त आहे. चला आता खाऊन घेऊ. चला एक कार रे भाई पटापट चाल, भूक लागले भाई. असं काय करते बघ, नुसतं जायचं ना नुसतं असं काय.
अरे कालच पण.
हा बरा वाटलं क
माझ्या
मला खाऊन भेटलं मला घेतो. मला काही बऱ्याच दिवसाचा नॉनव्हेज खातो. तर बघा तंगऱ्या बघा फक्त, आणि पार्सल घेतला. तंगऱ्या बघा तंगऱ्या असं जोरात घ्यायची फक्त आता. चला भेटल्यानंतर खाल्यावर. चला आजचा ब्लॉग इथं एंड करतो आहे. तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर आपले चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की जाऊन सबस्क्राईब करा. चला भेटूया अशाच नवीन नवीन ब्लॉग्समध्ये. चला बाय बाय, गुड नाईट.